संभाजीनगरमध्ये आलो होतो. आपल्या विद्यापीठामध्ये रोजंदारी कामगार आपल्याकडे कामाला आहे. मला वाटतं लेबर कमिशनने पण सांगितलेलं आहे, तीन तीन महिने त्यांना पगार नाही. कॉन्ट्रॅक्टरनी किमान वेतन, एक मिनिट ऐका जरा दोन मिनिटं. कॉन्ट्रॅक्टरनी किमान वेतन तो दहा हजार देतोय. किमान वेतन आपलं किती आहे माहिती आहे का आपल्याला? किती देता? मग राईट, माझं पत्र तुम्हाला देतो, मला रायटिंग मध्ये द्या, तुम्ही काय देता काय नाही ते. मग मी वरती शासनाच्या इकडे वाटतं. नाही नाही, तुम्ही बैठकीमध्ये प्रिन्सिपल एम्प्लॉयर आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांनाही म्हणा आणि ते प- दिलं नाही तर कारवाई करू म्हणून सांगा, करावं लागेल. आणि ते मी आता फोन केलेला आहे, आपण ताबडतोब ती कारवाई करा. मी दोघांनाही बोलतो, फोन लावतो.
ठीक आहे.
बैठक घ्या आणि लगेच निर्णय घ्या.